अवतीभोवतीची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल आहे. वेगवेगळी टेन्शन्स, त्रास आहे. या परिस्थितीत ताठ मानेनं कसं जगायचं आणि हे सांगणारा अर्थातच समर्थ रामदास रचित ग्रंथ म्हणजे ग्रंथराज दासबोध. या दासबोधात काय नाहीये तर सगळंच आहे. भक्ती कशी करावी, गुरु कसा निवडावा, इतकंच नाही तर माणसांची नातं कसं जोडावं, त्यासाठी उत्तम कसं बोलावं, मग त्यातनं एकूणच संघटना कशी बांधावी आणि याचबरोबर हे सगळं करत असताना लोकांची मनं जपायला हवीत. ही मनं जपत असताना ह्या सगळ्या गोष्टी सांगता सांगताच समर्थ एक महत्त्वाची गोष्ट दासबोधात सांगतात, ते म्हणजे काय करू नये. अर्थात मूर्खांची लक्षणं हे समर्थ समर्थ रचित दासबोधातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि हे जर का सगळं जाणून घ्यायचं असेल तर एक लॉजिकल ग्रंथ म्हणून जो ओळखला जातो तो ग्रंथराज दासबोध, त्याचा कोर्स तुमच्यासाठी घेऊन येते. सो येताय ना आणि ॲडमिशन घेताय ना? लवकरच भेटूया ग्रंथराज दासबोध ओळख या अभ्यासक्रमात. धन्यवाद.